रोज रोज दुपारचा स्वयंपाक असो किंवा संध्याकाळचं जेवण, यामध्ये जर काय बनवायचं म्हटलं ना तर डोक्याचे डायरेक्ट बारा वाजून जातात. जेवणात काय बनवू प्रश्न तर सोपा आहे, पण उत्तर मात्र खूप अवघड आहे. बनवलं बनवलं तर कोणी खात नाही आणि विचारलं तर प्रश्नाचं उत्तर कोणी व्यवस्थित देतच नाही. तर आज मी तुमच्या हा प्रश्नाचं उत्तर अगदी सोयीस्करपणे सॉल्व्ह करणार आहे. तुम्ही दुपारचं जेवण असो किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये हा राजमा नक्कीच ट्राय करू शकता, खूपच भन्नाट चवीचा बनतो. हे भाजी बनवताना आपले अजिबात जास्त भांडे भरणार नाही, फक्त एकच कुकर आपण यामध्ये वापरणार आहोत आणि त्यामध्येच ही सर्व भाजी आपण बनवून घेऊयात. त्यामुळे भांड्यांचा पसारा सुद्धा होणार नाही आणि भाजी सुद्धा पटकन होईल. चला तर मग इंटरेस्टिंग रेसिपीला सुरुवात करूया. तर कुकरमध्ये मी इथं दोन ते तीन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. इथे मी मोहरीचं तेल घातलेलं आहे, तुम्ही रेग्युलर तेल सुद्धा वापरू शकतात. तेल हलकसं गरम झालं की यामध्ये आपण काही खडे मसाले घालूयात. खडे मसाल्यामध्ये दोन हिरवी इलायची, तीन लवंगा, चार पाच काळ्या मिऱ्या, दोन तेजपत्ता आणि दोन इंच दालचिनी घातलेली आहे. यांना हलकसं परतून घेऊया. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपण जिरे घालूया. जिरे छान इथे तडतडले गेले की यामध्ये आपण एक मीडियम साईजचा कांदा अगदी बारीक चिरून यामध्ये ॲड करूयात. कांदा इथे आपल्याला छानसा परतून घ्यायचा आहे. छान असा गोल्डन ब्राऊन झाला की यामध्ये आपण अर्धा चमचा फ्रेश तयार केलेली अद्रक लसणाची पेस्ट घालूयात. यामुळे आपला जो राजमा आहे तो खूपच चवीला चविष्ट बनतो, म्हणून फ्रेश तयार केलेली अद्रक लसणाची पेस्ट इथे वापरू शकतात. अद्रक लसणाची पेस्ट घातल्यानंतर एक दोन मिनिटांसाठी परतून घ्यायचे, जेणेकरून यामधला जो काही कच्चेपणा आहे तो सुद्धा इथून निघून जाईल. आता हे परतून झालं की यामध्ये आपण दोन मीडियम साईजचे टोमॅटो असे रफली चॉप करून घालूयात. आता ही जी रेसिपी आहे ना ही अगदी बॅचलर रेसिपी आहे. तुम्ही जर बॅचलरमध्ये राहत असाल तरी सुद्धा ही बनवू शकता, कारण की यामध्ये आपण अजिबात मिक्सर वापरलेला नाही, काहीच केलेलं नाही, फक्त कुकरचा वापर करून ही बनवलेली आहे, म्हणून बॅचलर व्यक्तीसाठी अगदी परफेक्ट आहे. आता यामध्ये टोमॅटो घातल्यानंतर लगेचच आपल्याला थोडंफार मीठ घालायचं आहे. इथे मी टोमॅटो परतून घेण्यासाठी हलकंसं अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि टोमॅटो इथे छान मॅशी होईपर्यंत आपण आता शिजवून घेऊयात. मीठ घातल्यामुळे ना आपले टोमॅटो लवकर सॉफ्ट पडतात आणि कुकिंग प्रोसेस सुद्धा कमी होते. आता टोमॅटो इथे दोन ते तीन मिनिटांमध्ये छान असे सॉफ्ट झालेले आहे. आता यामध्ये आपण मसाले घालूया. तर मसाल्यामध्ये इथे मी एक चमचा धनेपूड घातलेली आहे, एक चमचा लाल तिखट घातलेला आहे, पाव चमचा हळद पूड घातलेली आहे, सोबतच एक चमचा छोले मसाला घातलेला आहे. छोले मसाल्याच्या ऐवजी तुमच्याकडे जर राजमा मसाला असेल तो सुद्धा तुम्ही येथे वापरू शकता. आता यासोबतच याला कलर छान असा यावा यासाठी मी इथं अर्धा चमचा इतपत काश्मीरी लाल मिर्च पावडर घातलेली आहे. हे कम्प्लिटली ऑप्शनल आहे, पण यामुळे आपल्या राजमाच्या भाजीला खूप सुरेख असा रंग येईल, म्हणून यामध्ये मी अर्धा चमचा काश्मीरी पूड घातलेली आहे.
मस्तपैकी मिक्स करून घेऊया. फक्त मिक्स करताना आपल्याला लक्षात ठेवायचंय मसाले आपले करपायला नको. जर करपत असतील तर थोडंसं पाणी घालून याला छानसं तुम्ही मिक्स करून परतून घेऊ शकता. इथे मी थोडंसं पाणी घातलेलं आहे जेणेकरून मसाले करपायला नको. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपण यांना परतून घेऊयात. आता ही जी प्रोसेस आहे ना ही तुम्ही जितक्या चांगल्या पद्धतीने कराल ना तितकी चविष्ट आपली भाजी होईल. म्हणजे जितकं छान तुम्ही परतवाल तितका छान आपला rajma मसाला लागेल. आता इथं तेल चांगलं असं सेपरेट झालेलं आहे म्हणून आता यामध्ये मी भिजवलेला rajma घालत आहे. rajma इथे मी सात ते आठ तासासाठी भिजून घेतला होता, नंतर याला वापरायला घेत आहे. यामध्ये छान अशी बाइंडिंग यावी यासाठी मी इथे ना मूठभर ना rajma मिक्सरमधून दळून यामध्ये घालत आहे. यामुळे काय होईल, आपली जी ग्रेव्ही आहे ना ती एक संध बनेल. आता बऱ्याच वेळेस काय होतं, rajma एकीकडं आणि ग्रेव्ही एकीकडं आणि पाणी वेगळं असं होतं. आता तसं होऊ नये म्हणून इथे आपण थोडासा rajma मिक्सरमध्ये दळून वापरलेला आहे. आता rajma छानपैकी एकजीव करून घेऊयात. मस्तपैकी चवीनुसार मीठ घालूया. मीठ थोडं विचार करून घाला कारण की आपण टोमॅटो परतवताना मीठ घातलेलं आहे, त्यामुळे चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि एक ग्लास पाणी इथं मी वरतून ॲड केलेलं आहे. आता यामध्ये याचा फ्लेवर अजून छान एनहान्स व्हावा यासाठी मी इथं अर्धा चमचा गरम मसाला घालत आहे. यामुळे आपल्या राजमाला खूपच छान अशी चव येते, अगदी रेस्टॉरंट सारखी. आता कुकरचं झाकण लावून घेऊया आणि कमीत कमी सहा ते सात शिट्ट्या आपण याला मीडियम फ्लेमवरती घेऊन rajma शिजवून घेऊया. इथे सात शिट्ट्यांमध्ये आपला rajma व्यवस्थित शिजला जातो. तुम्हाला एखादी शिट्टी खालीवर सुद्धा लागू शकते. सात विसल झाल्यानंतर आपण rajma चेक करून घेऊया. बघू शकतात किती सुरेख अशी याला तरी आलेली आहे आणि rajma सुद्धा आपला इथे छान असा सॉफ्ट झालेला आहे आणि तयार झाला आहे आपला मस्त चटपटीत चवीचा मस्त असा झणझणीत rajma मसाला. ही रेसिपी तुम्ही शिजवलेल्या भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत, कशाही सोबत का खूपच छान चवीला लागते. म्हणून ही रेसिपी तुम्ही संध्याकाळच्या जेवणाला असो किंवा दुपारच्या जेवणाला एकदा नक्कीच ट्राय करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात अजून एका इंटरेस्टिंग रेसिपीसह. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा.